जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा लाडका आशिष म्हणजे कोकण स्टुडिओ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तुळशीचं लग्न आहे, मी काकाची इकडे आलो. बघूया आता सर्व तयारीवर आहे, सर्व चालूच आहे. बुक तुम्हाला पण दाखवतात तयारी काय काय करतायत ते. चला तर
काका कुठे?
आता फायनली मित्रांनो, आता इकडे जोरात तयारी पण सुद्धा चालू आहे. बघू शकता इकडे हे आमची ताईसाहेब, आमच्या ताईसाहेब, हे आमचे दादासाहेब, आणि हे बघा आमचे फोटोग्राफर आहेत माझी बहीण. इकडे आमची बघा चिल्लर पिल्लर इकडे आहेत. हे माझे काका आहेत.
2, 5, 3 मिनिटं.
बघू शकता इथे तयारी पण चालली आता. तर आता बरोबर 9 वाजलेत, आता चालू पण करायची सर्व तयारी. चला तर मित्रांनो, आता सर्व तयारी आहे. थोडा लाईटमुळे थोडा दिसायला थोडा प्रॉब्लेम आहे. बघा अशा पुजारी आमच्या बघा आता कसं तयारी करतात बघा यांची. बघा. काय काय आहे, आवळा आहे, चिंच आहे.
श्रीकृष्ण ना आणली.
आणि आमची मावशी बघा,
हो, मी खऱ्या लग्नाला चाललंय.
हे बघा आमची मावशी आली. हिला खरं म्हणायचे आता नसणार.
अरे
मावशी फटाके काय आणलेस का नाही?
नथ खोटी बघितलं तर कुठं सापडत नाही.
ते राहू दे, फटाके दाखव.
बाळकृष्ण, बाळकृष्ण कुठे आहे?
आणला नाही आणला त्याच्या. हा मग आधीच लागला वाजवायला.
नाही, एक एक टेस्टिंग करायची.
वाजवा तुम्हीच, आम्ही नाही वाजवणार. ए ए, काढ काढ, व्हिडिओ कर चांगला.
माचीस
हे तिथं ठेवू ना, ह्याच्यात ठेवू ना.
हो हो, त्याच्यातच ठेवा.
माचीस नाही मावशी, तर विशाल माचीस बघ कुठं आहे का?
जा विशाल, बालकृष्ण उचलून देवा
चिंच पण दोन्ही ठेवू काय?
ते आहेत, येत आहेत. देवाचा दिवा लावतायत. आण तिथनं काय आण बाबू. गणपती पण आणायला लागल ना. हं?
हे ना ठेवलं.
बाईला यायला खाते ना.
हो, तुळशीला.
म्हणजे हे टाकू काय लाव.
फटाके तर भरपूर आहेत, तर माचीस घेऊन येतो. विशाल आण लगेच. चप्पल घालूया.
इथं काढा जास्वंद, काढा, गुलाब मध्ये ठेवा. इथे खाली दिवे पैसे ठेवलं तरी चालेल. एक राधा तिकडे ठेवा, एक कृष्णाकडे ठेवा. सेम ठेवा, एक राधाकडे ठेवा, एक कृष्णाकडे ठेवा. वर वर ठेवलं तरी चालेल. वर. हा असं.
काय आलं?
आशिष फटाके.
कान बंद करूया आपण. चल असंच थांब आणि कान बंद कर. फटाका वाजवला का त्याने? नाही. मग कुठे?
सजलेलं दिसतं ना जरा.
बघ.
फुटला.
नको ना, मला भीती वाटते.
मी तुला कुठं, मी त्याला बोलतोय फुटला.
जोरात वाजा.
अरे तू ना
एका डिश मध्ये घे.
मित्रांनो, आता तयारी बघा कशी करते आमची मावशीबाई इकडे पण आणि इकडे बघा
मला म्हणते हाय हाय.
बघितलं असलंच बघितलं नाही तर ह घालायचं का?
सर्व मंडळी आलेत सर्व.
ह बघ बाया.
काका बघा ती तयारी करते जोरात.
ब्लाऊज पीस लाव त्यापेक्षा टाकलं तर दाखवून जाईल बघ.
काय नाही नाही, ती लावली दिली दादा. कर कर दिदी, व्हिडिओ करते.
अशी
आणि पूजा वगैरे हे सगळे हे घेऊन ते बालकृष्ण वगैरे घेऊन
झाली.
ते ठेवायला लागेल ना आतमध्ये.
नव टोकना लाजतोय बघा कसा.
असू दे का, कशाला लाजवतो पोरग्याला.
नारळ नारळ पाणी.
नाही ते इकडून याचं दिसत नाही, कुठून करतोय ते.
ते नाही का त्याच्यात दिव्यात? लावा अजून. शेठ कुठे गेले? महात्मा कुठे गेले?
उद्या जाणार का सकाळी?
सकाळची गाडी.
मग कुठं आहे आता, घरी नाही?
त्याचा आवाज चालतोय, चालली ना.
हे घ्या, मंगळाष्टक वाचा. हे लागतं का? हे नाही लागत ना.
हो, विशालने सांगितलं ना. विशाल, ए विशाल, सांगितलं ना शेजारी कोणाला?
आतमध्ये कशाला लागेल?
बाहेर लावलेला दिवा बस झाला. आज काय करायचं?
तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायला भेटणार नाही, त्यामुळे इथंच कॅमेरा ठेवतोय. सर्वजण दिसणार आहेत आपल्याला मंगलाष्टक म्हणायचे, त्यामुळे थोडा हे करायचं आहे. चला तर मित्रांनो, आता चालू करतोय.
खाऊन घे खरंच. खाऊ नको.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलं शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सीदितं बळाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि स्थेउरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरां गणसज्जितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगले सावधान.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका इंद्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले सूत्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
पासून विचारिते नरहरी पर्यंत झाले कृती प्रेती वामन परशुराम दुसरा श्रीराम सीतापती ऐसे सात सात मुखतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी नवा कलंकी पुढे धावा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. नगटे समीपनवरा घेऊन या वागरा ग्रहोतके मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करा उभी वाजंत्रे बहुगल्पदान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगले सावधान. राजा मकरुक्मिणी सनयनी देखोन चिंता करे ही कन्या सगुणावरा नृपवरा कवना श्रीम्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर कुमने रुक्माकू त्रवडील त्यासी पुसने पुर्या सदा मंगलम शुभमंगले सावधान. मोठे दो धकटे फणेंद्र बरवा बाळी शशी शोभतो हस्ते कुशलाड्डो पद्म परशु दंतीरा झळकतो पायी पै जनगागरे ऋणजुने प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा पुर्या सदा मंगलम शुभमंगले सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव सुमुहूर्त सावधान.
आता मंगलाष्टक झालेत, तर आता आरती पण करता. बघूया बघा काय. ए नाही रे, मी फटाके नाही वाजवतो, घाबर.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर मुखाचे कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर मित्रांनो, मंगलाष्टक पण झाली आहेत, पूजा पण झाली. मावशी हलत उतरणी, हलत उतरणी,
मग व्यवस्थित दोन्ही पण आल्या, कसं झालं?
आता हलत उतरणी पण नाही आज.
एक पूजा करून घे संध्याकाळी, संध्याकाळी हळद.
हा ना झाली का आता संध्याकाळी? आजच आहे, आज वार शुभ मुहूर्त आहे, नंतर नाही. आज हलत उतरणी पण आहे आज. चला तर व्हिडिओ नक्की आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.